काही मोकळ्या मोकळ्या
त्या लय मोठा नव्हत्या इथं त्या
ते आमचं पहिले रपाची जरा आपण न बघितलेल्या आले घेऊन गेली, कॅम्पमध्ये गेली, बस तिकडं चालू व्हायचं पार वाईट लागली ती हिटर बेटर तिकडून तिकडून पार करून दमली. आणि मग गावच्या लोकांना म्हणले मस्जिद चालू नाही होईल.
काय झालं?
आणि आता गावच्यांना माहिती, गावची लोक म्हणली की ती एक मूर्ती होती, ती कुठे?
देव तीच कधी
तीच ती मूर्ती. मग ती परत सगळी तिकडे गेली, ते पुढं खाली केलं, शोधलं, परत ती गाडीत आणली, मग तिची स्थापना इथे केली आणि मग त्या मस्जिद चालू झाली आणि चालू झाली ते काढून घेऊन गेले इथून बाजूला.
शोधले.
परत काही इथं काय हात नाही लावला.
तिकडून वरून काढलं मग माथ्यावर.
मग मग इथे
त्यांना अनुभव आला तो असं असं होतं.
हा मग इथं आपल्यावर माळ होत, हे बाबा म्हणलं घेऊन जाते. आणि हे इथे एक होतं असं जास्त नेली त्यांनी मग.
तुम्हाला जवळपास एकच डोंगर ना आपला?
हा नाही नाही हा चांदवलीचाच ना.
छोटा आहे तो पण मोठा पलीकडे पलीकडे आहे का
नाही नाही अहो लय मोठा आहे तो, आड्यालून छोटा आहे खडकीवाल्यांचा, तो लय मोठा डोंगर. पर इकडून सुरुवात झाली तर जाधवडीची आलेली अशी चांगली क्रॉस आणि थोडं थोडं पाठीमागून पिंपळगावची अशी
ते? काय पिंपळगाव बांगर बांगर हा, हे हे इथे आहे ना.
इथं पिंपळगाव. हा पलीकडे नदीच्या पर ते खडकीच्या गावातून मग पडायला जायचं आता ते पुलावर, मग तिकडे पिंपळगाव, मग इकडे बांगर आहे तिकडे बांगर आहे,
इथे इथून एक रस्ता जातो पुढच्या साईडला. हा हम्म. नदीच्या अलीकडे खडकी आहे, पलीकडे पिंपळगाव. पिंपळगाव बांगर ते पोर खडकीचे एक.
पोकळकर आहे तर बांगर दोन इकडे आहे.
ते माझे दोन, तो एक रिटायर झाला बाळू बांगर म्हणून.
हा हा
तर त्याचा भाऊ आहे
काय शिकेल
कंपनीत माझ्या कामाला आहे.
कसली कंपनी?
लोखंड माहिती
पुढं तिकडं त्यांच्या तिकडे आहे का खोपडी?
नाही ना, खोपोली खोपोली लोखंड.
हा खोपडीच ना, लोखंडाची ना.
नाही येऊन गेली त्या टायमात तिथं चांगली चांगली आली की चमत्कार बघितलं, नमस्कार करू करू गेली त्याला.
नाही, मी बरेच व्हिडिओ बघितले त्यांचे आधी आधी जाम बोलायचे असं आहे तसं आहे.
नाही नाही आपलं सोडा, आपलं सोडा, चांगली चांगली.
हं.
चला राजा हो.